महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
की आपण सर्वजण एकत्र आहोत. आपल्याला माहिती आहे की गेल्या पाच महिन्याखाली या ठिकाणी निवडणूक झाली, लोकसभेची निवडणूक झाली. आपले लोकप्रिय खासदार या ठिकाणी तीन लाख तीस हजाराच्या मताधिक्याने निवडून आले. आपल्या तुळजापूर तालुक्यातून सर्व आपल्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी तन मन धनाने या ठिकाणी भैया कुठल्याही गोष्टीची अपेक्षा न करता या ठिकाणी आपले लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर यांना प्रचंड मताने निवडून दिलं. त्याबद्दल मी सर्व या ठिकाणी तुळजापूर तालुक्यातील जनतेचा मी आभार मानतो. प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही गाव भेट दौरा करतोय, त्या ठिकाणी सुद्धा लोकसभेला केलेल्या योगदानाचं आभार प्रदर्शन सुद्धा आम्ही या ठिकाणी करत आलेलो आहे. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की आपण ज्या पद्धतीनं ग्रामपंचायतीमध्ये कष्ट केलं त्याच प्रमाणे आपण या ठिकाणी लोकसभा निवडणुकीमध्ये कष्ट केलं. आज या ठिकाणी आपण केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार बघतोय की कशा पद्धतीने शेतकऱ्यावर अन्याय करत आलेला आहे. मग पीक विम्याचा प्रश्न असो, कांदा असो, सोयाबीन असो, आज कांदा प्रश्न सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये जवळजवळ बऱ्याच ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी आहे. आज या केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार त्यांचा आयात आणि निर्यात धोरण चुकीचं आहे, त्यामुळं कित्येक शेतकऱ्यांना या ठिकाणी फटका बसत आहे. सोयाबीन दोन दोन वर्षाखालचं सोयाबीन अजून घरात पडून आहे. मागच्या काळात या सोयाबीनला किती भाव होता आणि आता किती भाव आहे, आपण या ठिकाणी तुलना करण्याची गरज आज आपण तुम्ही आम्ही करण्याची गरज आहे वाटतं. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की या लोकसभेच्या आधी भैया या ठिकाणी काय वातावरण होतं. रामदादा आपल्या लोकसभेच्या आधी सुद्धा आपल्याला वाटत होतं की काय खरं आहे का नाही, परंतु देशाचे नेते राहुलजी गांधी यांनी भारत जोडो यात्रा काढली. सगळ्या भारतामध्ये, देशामध्ये एक उत्साहाचं वातावरण त्यांनी तयार केलं. गेली म्हणजे कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत साडेचार हजार किलोमीटर पदयात्रा चालत काढली आणि प्रत्येक युवकांमध्ये, प्रत्येक तरुणांमध्ये, प्रत्येक नागरिकामध्ये उत्साह निर्माण उत्साह निर्माण करण्याचं काम त्या ठिकाणी केले गेले. आज तुम्ही पाहताय लोकसभेच्या आधी ज्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली शिवसेना, या ठिकाणी त्या शिवसेनेचा पक्ष फोडला, चिन्ह हिसकावून घेतलं गेलं. परंतु या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी कुठली या ठिकाणी न जुमानता त्यांनी परत एकदा पक्ष आणि नवीन चिन्ह घेऊन या ठिकाणी आले आणि कष्ट करून लोकसभेच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांनी तालुकाने या बैठका घेऊन तालुका तालुक्याला पिंजून काढून या ठिकाणी लोकसभेच्या जास्तीत जास्त महाविकास आघाडीच्या जागा कशा निवडून येत्या ते ते बघितलं. दुसरे आपले एक्क्याऐंशी वर्षाचे तरुण या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेबांनी सुद्धा या ठिकाणी प्रत्येक तालुका पिंजून काढला आणि या ठिकाणी लोकसभेला त्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन या ठिकाणी आपले उमेदवार कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न केले. म्हणूनच या ठिकाणी अडोतीस जागा महाविकास आघाडीच्या या ठिकाणी निवडून आल्या. याचा श्रेय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब, राहुलजी गांधी साहेब, नानाभाऊ पटोले साहेब यांना देण्यात येतो. आज आपण पाहतोय की या जीएसटीचा प्रश्न तसेच पीक विम्याचा प्रश्न आता कमलाकरजी चव्हाण साहेबांनी घेतला. प्रत्येक मालावर जीएसटीचा या ठिकाणी अधिभार लावला जात आहे. शेतकरी, मला वाटतंय की शेतकऱ्यांच्या खत खत बी बियाणावर सुद्धा आज जीएसटी आहे, शैक्षणिक साहित्यावर जीएसटी आहे, शैक्षणिक फीसवर जीएसटी आहे. अशा या मला वाटतंय की हा जुलमी कर या ठिकाणी मला वाटतंय काँग्रेसच्या सरकारमध्ये येणाऱ्या काळामध्ये आपण सुद्धा या ठिकाणी माफ करतील असं वाटतंय. आणि या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की आपण या नळदुर्ग शहर ही एक ऐतिहासिक शहर आहे. या ठिकाणी किल्ला तर आहे, पण मैलापूर आणि अंदूरचा खंडोबा या ठिकाणी आहे. या ठिकाणी मोठं पर्यटन क्षेत्र निर्माण होणं गरजेचं आहे. आज मला वाटतंय बायपास जर बा बायपास जर बायपास या ठिकाणी काम चालू आहे. बायपास चालू झाल्यानंतर या नळदुर्ग शहरामध्ये गर्दी कमी होणार आहे, त्यासाठी आवक कमी होणार आहे, बाजारपेठ कमी होणार आहे. त्यासाठी या ठिकाणी हॉटेल असेल, लॉजिंग असेल, पर्यटनावर कृषी पर्यटन केंद्र असेल, असे विविध माध्यमातून या कृषी पर्यटनाला चालना किंवा पर्यटन केंद्र करण्यासाठी आपल्याला सर्वांना झटावं लागेल. या ठिकाणी विद्यमान आमदार या ठिकाणी कित्येक घोषणा या नळदुर्गसाठी करत आहेत. अप्पर तहसील कार्यालयाला मंजूर मंजुरीसाठी समिती नेमली आहे.
ही निव्वळ घोषणा आहे, ही निवडणुकीच्या पूर्वीची घोषणा आहे. साडे वर्ष साडेचार वर्ष तुम्ही काय झोपला होतात काय, आता घोषणा करा. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय की महापुरुषांचे पुतळे, या ठिकाणी बसवेश्वर महाराजांच्या पुतळ्याचा त्यांनी घोषणा केलेली आहे. या ठिकाणी सेवालाल महाराजांच्या पुतळ्याची घोषणा केलेली आहे. या ठिकाणी वसंतराव नाईकांच्या पुतळ्याची घोषणा केली आहे. आता येणाऱ्या आठ दिवसात आचारसंहिता लागणार आहे. कुठं आहेत ते पुतळे? तुम्ही आम्ही जा विचारण्याची ही वेळ आहे. तुम्ही आम्ही या साडेचार वर्षात तुम्ही कुठं होतात ही विचारण्याची वेळ आहे. एकाही नंदुभैया, ही पार्सल तुमच्याकडे आहे, तुमच्याकडेच घेऊन जावा मला वाटतं या ठिकाणी. मला आवर्जून सांगायचं आहे, ही घोषणाचा पाऊस पडणारा माणूस आहे, प्रत्यक्षात कुठलंही काम यांच्याकडनं झालेलं नाही. आज तुळजा भवानीचा परिसराचा विकास करता म्हणून ती तेराशे पन्नास कोटी रुपये जाहीर केले, परंतु अजूनही एक रुपया.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.